कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. डोणगाव येथून जवळच असलेल्या ग्राम बेलगाव येथे एक जण डॉक्टर असल्याचे भासवून रुग्णांच्या जीवनाशी खेळत असल्याची गुप्त माहिती डोणगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राम गायकवाड यांना मिळताच त्यांनी तीन जानेवारीला तालुका वैद्यकीय अधिकारी मंडाले आणि गटविकास अधिकारी पांढरे, तालुका वैद्यकीय कर्मचारी साठे तसेच पोलीस ज्ञानेश्वर घायाळ यांच्या पथकाने बेलगाव येथे कथित डॉक्टर श्रीकृष्ण बनसोड राहणार लोणार ह मु बेलगाव यांच्या दवाखान्यात दाखल होऊन झाडाझडती घेतली असता सदर डॉक्टरजवळ अनधिकृत इंजेक्शन आणि औषधी मिळून आली. सदर डॉक्टरला वैद्यकीय परवाना रजिस्ट्रेशनची मागणी केली असता सदर डॉक्टरजवळ कोणतीही कागदपत्रे मिळून आली नाही. त्यामुळे सदर डॉक्टरच्या दवाखान्याला सील करून डोणगाव पोलीस स्टेशनला आणण्यात आले आणि वैद्यकीय अधिकारी डोणगाव डॉक्टर राम गायकवाड यांच्या तक्रारीवरून आरोपी डॉक्टर श्रीकृष्ण व्ही बनसोड यांच्या विरुद्ध कलम चारशे एकोणीस, चारशे वीस भादवीसह कलम तेहतीस, तेहतीस ए, छत्तीस महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि पुढील तपास ठाणेदार अमरनाथ नागरे करीत आहेत. कारवाईमुळे दणाणले बोगस डॉक्टरचे धाबे. सध्या डोणगाव आणि परिसरात डिग्री एका पॅथीची आणि प्रॅक्टिस दुसऱ्या पॅथीची, याचबरोबर कोणतीही डिग्री नसणारे बोगस डॉक्टर हे परिसरात सर्रास रुग्णांना तपासून रुग्णांच्या जीवनाशी खेळत आहेत. एवढंच नव्हे तर डोणगावात अनेक पॅथॉलॉजी धारक ही एम डी पॅथॉलॉजी नसताना सर्रास तपासणी करीत आहेत. याकडे वैद्यकीय विभागाने लक्ष देऊन कारवाई करणं गरजेचं आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.